आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. सहकारातून ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळ, मुरलीधर मोहोळ यांचं वक्तव्य. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वेबसाईटवर श्री अंबाबाई मंदिरासंदर्भात आक्षेपार्ह मजकूर. विधान परिषद सदस्य परिणय फुके यांच्या काफिल्यामुळे तरुणाचा मृत्यू. आणि छत्रपती संभाजीनगरात अतिक्रमण हटाव मोहिमेवर प्रश्नचिन्ह. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. नाबार्डच्या स्थापना दिनानिमित्त पुण्यात यशोदा येथे आयोजित कार्यक्रमात केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सहकार क्षेत्राच्या योगदानावर प्रकाश टाकला. त्यांनी सांगितलंय की देशातील 8 लाखांहून अधिक सहकारी संस्था ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळ देत आहेत. त्यामुळे देशाची अर्थव्यवस्था 11व्या स्थानावरून चौथ्या स्थानावर पोहोचली आहे. हिंदी सक्तीच्या वादावर बोलताना त्यांनी मुलांच्या भविष्यासाठी मराठीसह हिंदी आणि इंग्रजीचे महत्त्व अधोरेखित केले. वैष्णवी हत्येप्रकरणी पारदर्शक चौकशी झाल्याचेही त्यांनी नमूद केलंय.
बघा, हे शेवटी आपल्या देशात लोकशाही आहे, प्रत्येकाला आपापलं मत मांडायचा अधिकार आहे, त्याला त्याचं म्हणणं मांडायचा अधिकार आहे. पण ज्या वेळेला राज्याचे मुख्यमंत्री स्वतः सांगतात की GR मागे घेतला, या राज्यात फक्त मराठी हीच भाषा सक्तीची असेल, पण ज्या वेळेला आमच्या मुलांना भविष्य त्यांचं करायचं असेल तर त्यांना हिंदी आणि इंग्रजी भाषासुद्धा आल्या पाहिजेत, ही त्याच्या मागची भूमिका आहे, याच्यात गैर काही नाही. मला असं वाटतं हे स्पष्ट झाले. शेवटी महाराष्ट्रातली जनता ही सुज्ञ आहे, त्यांना सगळं समजतंय. आणि मला असं वाटतं की हे शेवटी बघा, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी करावं, पण कुठंतरी मला वाटतं सातत्यानं तेच एकाच विषयावरती राजकारण किती दिवस करावं, हे शेवटी जनता ओळखते आणि मग ते आपोआप ज्याचं त्याला शेवटी जनता जागा दाखवते. पण मला त्याच्यात जायचं नाही. आमची भूमिका काय, आमचं सरकार म्हणून भूमिका काय, आमची पार्टी म्हणून भूमिका काय, आमचे नेते म्हणून आमची भूमिका काय, हे देवेंद्रजींनी वारंवार सांगितलं.
पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वेबसाईटवरून करवीर निवासिनी अंबाबाई मंदिरासंदर्भात देवस्थान समितीच्या वेबसाईटवर श्री अंबाबाई देवीबद्दल आक्षेपार्ह मजकूर टाकल्याचा आरोप प्रजासत्ताक सामाजिक संस्थेचे अध्यक्ष दिलीप देसाई यांनी केलाय. शिवाय त्यांनी हा प्रकार उघडकीस आणून याबाबत जुना राजवाडा पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल केली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून हा मजकूर वेबसाईटवर होता, पण याकडे दुर्लक्ष करण्यात आलं आहे. त्यामुळे आक्षेपार्ह मजकूर टाकून भाविकांच्या भावना दुखावण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी दिलीप देसाई यांनी केली आहे.
कोल्हापूरची श्री करवीर निवासिनी अंबाबाई ही जगतजननी आहे आणि ती 3.5 शक्तिपीठाचं एक पीठ आहे आणि ह्या अंबाबाईचा इतिहास हजारो वर्षापासूनचा आहे. ही जगाची माता आहे आणि हिची सत्य माहिती वेबसाईटवर देणं पश्चिम महाराष्ट्र देवस्थानना अधिकृत होतं. परंतु पश्चिम महाराष्ट्राच्या सरकारी वेबसाईटवर जी माहिती कोणी लिहिली ती कोणी लिहिली याचा शोध अजून लागलेला नाही. परंतु याचे अध्यक्ष हे कोल्हापूरचे जिल्हाधिकारी आहेत आणि सचिव सरकारी अधिकारी आहेत. हेच त्यामध्ये अपलोड करणं किंवा एखादी माहिती काढून टाकणं याचे अधिकार आहेत. मग हे नेमकं कोणी केलं, का केलं, कोणी याची विटंबना केली? आणि सर्वात वाईट भावना अशी म्हणजे मनाला वाईट वाटते की ही जी लिखाण केलेलं आहे हे अक्षरशः आक्षेपार्ह आहे, जे मी तुमच्या कॅमेऱ्यासमोर सांगू शकत नाही. जर तुम्हाला खरोखर हे आक्षेपार्ह काय लिहिले हे बघायचं असेल तर अजूनही वेबसाईट ओपन आहे, त्या वेबसाईटवर जावा, महालक्ष्मी अंबाबाईच्या वेबसाईटवर जावा, तुम्हाला ही सगळी आक्षेपार्ह माहिती मिळेल. ही कोण लिहितंय आणि का काढली जात नाही आहे. जोपर्यंत ह्यानं हे आई अंबाबाईची जी विटंबना केलेली आहे, धर्मात तेढ निर्माण केलेली आहे, नेमकं ह्यांना जाती धर्मात काय भेद करणारी ही कोण अवलाद आहे का, याचा सगळा शोध झाला पाहिजे. ज्याने कोणी केलं त्याच्यावर जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. काल जुना राजवाडा पोलिसांनी सचिव पश्चिम महाराष्ट्र देवस्थान यांना काल नोटीस पाठवलेली आहे, त्याचा खुलासाही त्यांनी दिलेला आहे. पण नेमका हा करणारा कृत्य करणारा कोण आहे आणि त्याला साथ देणारे जे अधिकारी आहेत त्यांच्यावर फौजदारी कारवाई होणं आवश्यक आहे.
तक्रार केली आहे काय, तुम्हाला काय उत्तर देण्यात आलं आहे?
कालच जुना राजवाडा पोलीस स्टेशनला आम्ही लेखी तक्रार दिलेली आहे. तक्रारीच्या अनुषंगानं काल नोटीस काढलेली आहे, त्याचा तपास सुरू आहे. परंतु अजूनही जिल्हाधिकाऱ्यांनी ही माहिती वेबसाईटवरनं काढलेली नाही.
दरम्यान या प्रकरणाची प्रशासनाने गांभीर्याने दखल घेतली असून याची चौकशी सुरू करण्यात आल्याचं जिल्हाधिकारी तथा देवस्थान समितीचे प्रशासक अमोल येडगे यांनी सांगितलंय. संबंधित मजकूर तात्काळ वेबसाईटवरून हटवण्यात आला असून दोषींवर योग्य ती कारवाई केली जाईल असंही अमोल येडगे यांनी स्पष्ट केलं.
आक्षेपपत्र आम्हाला पोलीस विभागाकडून आलं की वेबसाईटवरचा जो मजकूर आहे त्याबाबत आक्षेप घेतल्याबाबतचं पत्र प्राप्त झालं. ते पत्र पाहिल्यानंतर जी माहिती देवस्थानकडून आता घेण्यात आली की 2011 साली वेबसाईट तयार करण्यात आलेली आहे आणि त्यावेळचा मजकूर आहे तो वेबसाईटवरती आहे. तो आक्षेप घेतल्यानंतर त्याची गांभीर्याने दखलही घेण्यात आलेली आहे आणि यामध्ये जी काही प्राथमिक चौकशी करावी लागेल ती देवस्थानकडून केली जात आहे. जे आत्ताच तो आक्षेप कसा आला त्याबाबत ही माहिती आम्ही घेतोय आणि त्यानंतरही काही कारवाई करावी लागेल तीसुद्धा कारवाई केली जाईल. माझं सर्व माता अंबाबाईच्या भक्तांना, कोल्हापूरच्या सर्व नागरिकांना नम्र आव्हान आहे की यामध्ये लोकांच्या भावना दुखावण्याचा कुठलाही उद्देश समितीचा नाही. यामध्ये चौकशी केल्यानंतर चौकशीअंती जी काही कार्यवाही करायची तीही केली जाईल आणि योग्य ती सुधारणा करण्याची सुधारणासुद्धा केली जाईल.
गोंदिया जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अध्यक्षपदाची निवडणूक होती. त्यानिमित्ताने विधान परिषद सदस्य परिणय फुके हे गोंदिया दौरा करत असताना तिथून गोरेगाव दरम्यान रस्ता ओलांडत असलेल्या युवकाला ताफ्यातील वाहनाची धडक लागल्याने त्याचा जागीच मृत्यू झालाय. मात्र परिणय फुके हे न थांबता तिथून निघून गेले. मृतकाच्या परिवाराने जोपर्यंत परिणय फुके येत नाहीत तोपर्यंत आम्ही त्याचा शवविच्छेदन करणार नाही अशी भूमिका घेतली आहे.
शेवटची मागणी हेच आहे, माननीय श्री परिणवजी फुके ज्यांच्या गाडीनं, ज्यांच्या ताफ्यानं हे प्रकार घडलं त्यांनी इथं KTS ला यावा आणि जे काही प्रकरण घडलं त्या बाबतीत आम्हाला जे काही सांगायचं आहे, जे काही बोलायचं आहे आमच्यासोबत बोलावं. आम्ही त्यांना काही मागणी नाही मागत आहोत, पण त्यांनी यावा हे आमची इच्छा आहे. तोपर्यंत आम्ही पोस्टमार्टम होऊ देणार नाही, आम्ही सह्याच करणार नाही.
गेल्या 1.5-2 महिन्यांपासून छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेने अतिक्रमण हटाव मोहिमेअंतर्गत अधिकृत घरे आणि दुकाने पाडण्याचे सत्र सुरू केलंय. या कारवाईला कोणताही कायदेशीर आधार नसल्याचा आरोप भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे मधुकर खिल्लारे यांनी केलाय. रस्ता रुंदीकरणासाठी नोटीस आणि पंचनामा करणे बंधनकारक असताना महानगरपालिकेने प्रथम तोडफोड करून नंतर पंचनामे केल्याचा दावा त्यांनी केलाय. बाधित नागरिक सोमवारी आयुक्त श्रीकांत यांची भेट घेऊन मागण्यांचे निवेदन सादर करणार असून आदिवासी जमिनीच्या कायद्याची अंमलबजावणी करण्याची मागणीही ते करणार आहे.
शहरामध्ये जे गेल्या गेल्या 1.5-2 महिन्यापासून जी मोहीम सुरू आहे, अतिक्रमणाच्या नावाखाली जे अधिकृत घरे दुकाने आहेत ते पाडण्याचा महापालिकेच्या प्रशासकानं सपाटा लावलेला आहे आणि त्याला कुठलाही कायद्याचा आधार नाही. समजा काय जर एखाद्याला अतिक्रमण ते रस्ता रुंदीकरण करायचं असेल तर कायदा असा सांगतो की त्याचं किती अतिक्रमण होत आहे, किती बाधित होत आहे, त्याला नोटीस देणं, त्याचा पंचनामा करणं आणि त्यानंतर पाडणं. परंतु या कमिशनरनं तसं न करता अगोदर पाडलं आणि नंतर त्याचा पंचनामा केला, नोटिसा दिला, हे पूर्णपणे चुकीचं आहे असं आमचं म्हणणं आहे. आणि म्हणून आम्ही जे काही लोकं आहेत, बाधित लोकं आहेत, त्रस्त लोकं आहेत, ते आमच्याकडे आले आणि त्यांना आम्ही एकत्र करून सोमवारी महापालिकेच्या आयुक्तांना.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी.
जालन्याच्या तीर्थपुरी येथे ऊस पिकावर पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून येतोय. त्यामुळे ऊसाचे उत्पादन घटण्याची शक्यता आहे. या सगळ्या प्रकारामुळे या भागातील ऊस उत्पादक शेतकरी चिंतेत पडलेत. जालन्याच्या घनसावंगी तालुक्यात अवकाळी पाऊस आणि सध्या तापमानात अचानक झालेली वाढ आणि रासायनिक खतांचा अतिवापर यामुळे ऊस पिकावर पांढऱ्या माशीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव दिसून येतोय. तुमसर तालुक्यातील परसवाडा देव्हाडी गावात गेल्या 70 वर्षापासून शेतकऱ्यांचा शेतीला जाण्याचा रस्ता तंटामुक्त समिती अध्यक्ष शामराव पाटील आणि त्यांचा मुलगा रवींद्र पाटील यांनी अडवलाय. यातून झालेल्या वादात एका शेतकऱ्याच्या मुलाला बेदम मारहाण करण्यात आली. खरीप हंगाम सुरू असताना रस्ता हेतू पुरस्सर अडवल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. या प्रकरणी दोषींवर फौजदारी कारवाईची मागणी ग्रामस्थांनी केली असून मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. बीड तालुक्यातील लिंबागणेश शिवारात चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली असून 22 शेतकऱ्यांच्या विद्युत मोटारींसह वायर, स्टार्टर आणि इतर साहित्य चोरीला गेलंय. यामुळे शेतीसाठी आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर झालाय. शेतकऱ्यांनी नेकनूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करून चोरट्यांवर तात्काळ कारवाईची मागणी केली आहे.
लिंबागणेश परिसरामध्ये गेल्या 3 महिन्यापूर्वी माझी मोटर चोरी गेली होती, वायर, मोटर आणि पेटी. मी या लेखी तक्रार केलेली नेकनूर पोलीस स्टेशनला, त्याची अजून दखल घेतलेली नाही. आणि लिंबागणेश परिसरात वारंवार दररोज मोटर चोरी चाललेल्या आहेत. अजून कुठलाही ह्यांनी काहीही दखल घेतलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्याचं खूप नुकसान होत आहे यामुळे.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हिल्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही,
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. भंडाऱ्याच्या वैनगंगा नदीच्या कारधा येथील बिना कठड्याच्या छोट्या पुलावरून जाणाऱ्या दुचाकी स्वारांचं नियंत्रण सुटल्यानं दुचाकीसह 2 जण वैनगंगा नदीत कोसळले. हा थरारक प्रसंग तिथं असलेल्या वैनगंगा तैराकी मित्रमंडळाच्या सदस्यांनी बघितला आणि अनिल तांबट, जितू हलमारे आणि प्रशांत कारेमोरे यांनी जीवाची बाजी लावून या दोघांनाही लाईफ जॅकेट आणि दोरखंडाच्या माध्यमातून वैनगंगा नदीच्या विस्तीर्ण पात्रातून बाहेर काढलं. सुखाराम फसाटे वय 55 वर्ष आणि जितू सपाटे 45 वर्ष असं वैनगंगा नदीत दुचाकीसह पडलेल्या दोघांची नावं आहेत. हे दोघाही कारची येथून भंडाऱ्याच्या दिशेनं जात असताना ही घटना घडली. गेल्या 2 वर्षांपासून I love you बोल नाहीतर गोळ्या घालीन अशी धमकी देत एका तरुणीचा मानसिक छळ करणाऱ्या इसमाविरोधात पुण्यात गुन्हा दाखल झालाय. आरोपी वारंवार पीडितेच्या घरासमोर येऊन तिला त्रास देत होता. शेवटी पीडितेने धैर्य दाखवत पोलिसात तक्रार केली, ज्यानंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत गुन्हा नोंदवला. आरोपीचा शोध सुरू असून लवकरच अटक होईल असं पोलिसांनी सांगितलंय. सामाजिक कार्यकर्त्या उज्ज्वला गौड यांनी आरोपीस 5 ते 10 वर्षाची कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे. या घटनेमुळे परिसरात संताप व्यक्त होत असून महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय.
याने गेली 2 वर्ष एका अल्पवयीन मुलीला अत्यंत त्रासून सोडलं होतं. सदर मुलीला वारंवार तो धमक्या द्यायचा की मला तू I love you नाही म्हणलं, माझ्याशी तू नाही बोललीस तर मी घरात घुसून गोळ्या घालेन, अशी त्याची कायम धमकी असायची. आणि हा एक विक्षिप्त प्रकारचा गुन्हेगार आहे, ज्याला ड्रग्सचा भयंकर नाद असल्यामुळे जर याला ड्रग्ज मिळाले नाही तर तो स्वतःच्या हाताची शीर कापून ते रक्त पिऊन त्याची ड्रग्सची तहान भागवतो. इतका विक्षिप्त गुन्हेगार जर समाजात राजरोस वावरत असेल तर आमच्या महिला मुली ह्या सुरक्षित आहेत का, ह्या विचारांनी आम्ही कुठेतरी प्रेरित झालो आणि काल लष्कर पोलीस स्टेशनच्या मदतीने सदर रेहान खान याच्यावर पोक्सो अंतर्गत कडक असे कलम लावून त्याच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे, त्याला अटक करण्यात आलेली आहे. सदर मुलगी ही गेली 2 वर्ष अत्यंत प्रेशरमध्ये होती आणि घराच्या बाहेर निघायची सुद्धा तिची हिंमत होत नव्हती. एवढ्या दहशतीखाली असणारी मुलगी जिला आता मोकळा श्वास घेता येईल याचा आम्हाला विश्वास आहे. येणाऱ्या काळात त्याला लवकर जामीन मिळू नये आणि त्याला त्याच्या ह्या कर्माची शिक्षा मिळावी अशी आमची मागणी आहे.
भोकरदन तालुक्यातील शेलूद येथे अवैध गावठी हातभट्टी दारू अड्ड्यावर पारध पोलिसांनी छापा टाकून 30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. गावठी दारू तयार केली जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी कारवाई करत दारू बनवण्याचे रसायन नष्ट केले. या प्रकरणी मामूर अकोस तडवी यांच्या विरुद्ध पारध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी अधिक तपास सुरू केला असून अवैध दारू निर्मितीवर कठोर कारवाईचे संकेत दिले आहेत. या बातमीसह वेळ झाली आहे मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.